नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे हरभरा व सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे हरभरा व सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला 4600 रुपये क्विंटल आज लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. बघूया पुढील हरभरा बाजारभाव. आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला हरभऱ्याचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज लातूरमध्ये हरभऱ्याला 5600 रुपये क्विंटल या ठिकाणी आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.